नगर लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडल्यानंतर आता सोशल मीडियात विजयाचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. आमदार संग्राम जगताप आणि डॉ.सुजय विखे यांचे समर्थक मतदानाची आकडेवारी करून विजयाचे गणित मांडताना पाहायला मिळत आहे. नगर मतदारसंघातील मतदानानंतर भाजपाचे डॉ.सुजय विखे आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप या दोघांपैकी कोण बाजी मारणार याबाबत सोशल मीडियात चांगली चर्चा रंगली आहे. मतदानाच्या आकडेवारीचा हवाला देत दोघांचेही समर्थक आपल्या उमेदवाराच्या विजयाचे दावे करीत आहेत. याबाबत विधानसभा मतदारसंघानिहाय मतदान आकडेवारी, उमेदवारांना मिळणारी संभाव्य मते आणि एकूण मताधिक्य यांचे अंदाज बांधून सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. गुलाल आपलाच असा दावाही दोन्ही बाजूनी होत असून प्रत्यक्ष मतमोजणीपर्यंत 23 मे पर्यंत हे अंदाज असे चालू राहण्याची चिन्ह आहेत. नगर लोकसभा मतदारसंघात यंदा विखे आणि जगताप या दोन युवा नेत्यांमध्ये थेट लढत झाली. सुरुवातीला विकासाच्या मुद्द्यावर सुरू असलेला प्रचार नंतर थेट वैयक्तिक पातळीवर पोहोचला. उमेदवारांनीही एकमेकांची उणीदुणी काढल्यानं समर्थकांमध्येही सोशल मीडियावर घमासान पाहायला मिळालंय. अगदी जाहीर प्रचार संपला तरी समर्थकांकडून सोशल मीडियावरून जोरदार प्रचार चालू होता. आता मतदान आटोपलं असलं तरी निकालासाठी तब्बल महिनाभर वाट पाहावी लागणार आहे. या दरम्यान आकडेवारीनिशी दावे प्रतिदावे केले जात आहेत. Mahanagar news bureau, Ahmednagar.